जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. नमस्कार. आज आपण श्री समर्थ रामदास स्वामी रचित श्री मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक ८६ ते ९० यांचा अर्थ समजून घेणार आहोत. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेऊनी राहे. तया विन तोसी न संदेहकारी, निजधाम हे राम शोकापहारी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, ज्या मुखी रामनाम आहे तिथेच खरी शांती आणि विश्रांती नांदते. रामनामाच्या सेवेत राहिल्याने सदैव आनंद आणि समाधान मिळते. रामनामाविना जीवन थकवणारे आणि संशयाने भरलेले होते. रामनाम हेच खरे निजधाम असून ते शोक आणि दुःख नष्ट करणारे आहे. मुखी राम ना त्या काम बांधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, ज्याच्या मुखी सतत रामनाम आहे त्याला काम, वासना आणि विकार बांधून ठेवू शकत नाहीत. अशा भक्तांचे सद्गुण बळकट होतात आणि वाईट प्रवृत्ती आपोआप नष्ट होतात. जो खरा हरिभक्त आहे त्याच्यात अपरिमित शक्ती असते. तो कामविकारांवर विजय मिळवतो. म्हणूनच जगात ब्रह्मचारी रामभक्त मारुती धन्य मानला जातो. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोके फुकाचे. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, राघवाचे म्हणजे रामाचे नाव अत्यंत पवित्र, श्रेष्ठ आणि कल्याणकारी आहे. रामनाव सोपे, अल्पकष्टाने आणि सर्वांसाठी सहज उपलब्ध आहे. रामनाम संसाराच्या बंधनाचे मूळच उपटून टाकते. मानवासाठी आणि प्रत्येक जीवासाठी हेच खरे कैवल्य देणारे साधन आहे. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरिचिंतनी अन्न सेवित जावे, तरी श्री हरी पाविजे.
तो स्वभावे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, लोकांमध्ये व भक्तीच्या मार्गावर चालताना रामनाम मुखाने उच्चारावे. अत्यंत प्रेमाने, आदराने आणि तन्मयतेने नामस्मरण करावे. हरिचिंतनात मन गुंतवून निस्वार्थ सेवा करावी. असे केल्यास श्रीहरी सहजपणे आणि स्वाभाविक रीतीने प्राप्त होते. नये रामवाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी. हरिनाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, ज्याच्या मुखी आणि जीवनात रामनाम येत नाही त्याचे आयुष्य मोठ्या हानीत जाते. रामनामाशिवाय माणसाचे जणके निरर्थक व व्यर्थ ठरते. हरिनामाचे महत्त्व वेद, शास्त्रे आणि पुराणे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. व्यासमुनी सारख्या महान ऋषींनाही रामनामाची महिमा विविध प्रकारे वर्णन केली आहे.
असे हे श्रीमनाचे श्लोक आपल्या जीवनाला योग्य दिशा दाखवणारे आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मनाला शांतता देणारा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिमय प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.